नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागामध्ये मी तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आज आपल्याला जन्मतारखेवरून आपलं आजचं वय कसं काढतात हे शिकायचं आहे. त्या अगोदर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर मग जन्मतारखेवरून आजचं वय कसं काढतात हे शिकूया. आता इथे मी काय केलेलं आहे, रामची जन्मतारीख घेतलेली आहे. रामचा जन्मदिनांक किती आहे? 1/7/1990. आणि आपल्याला त्याचं काय करायचं आहे, आजचं वय काढायचं आहे. तर आजची तारीख किती आहे? तर आजची तारीख आहे 2/9/2025. ही आजची तारीख आहे आणि आपल्याला रामचं काय करायचं आहे, आजचंच वय काढायचं आहे. तर मी काय केलं, इथं दिवस, महिना आणि वर्ष काय केलं, लिहून घेतलं. म्हणजेच आपल्याला काय करायचं आहे, आजच्या तारखेमधून जन्मदिनांक काय करायचा आहे, वजा करायचा आहे. आता इथे आपल्याला प्रथम आपल्याला काय करायचं आहे, आजची तारीख लिहून घ्यायची आहे. तर आजची तारीख किती आहे, तर 2 आणि महिना किती आहे, 9वा महिना आहे आणि साल किती आहे, 2025. वजा रामचा जन्मदिनांक किती आहे, 1/7/1990. आता ह्यांची काय करायची आपल्याला वजाबाकी करायची. ह्यांची काय करायची, वजाबाकी करायची. आता नेहमीप्रमाणे आपण वजाबाकी करत असताना काय करतो, उजवीकडून वजाबाकीला सुरुवात करतो. तर इथे काय करायचंय, इथे आपल्याला उजवीकडून सुरुवात न करता डावीकडून वजाबाकी करायला सुरुवात करायची. इथे डावीकडून दिवस आहे म्हणून दिवसाकडून काय करायची, वजाबाकी करायला सुरुवात करायची. आता इथे 2 आहे आणि इथे खाली 1 आहे. दोनामधून 1 गेला, खाली 1 शिल्लक राहिला. त्यानंतर इथे महिना आहे, 9 महिने आणि 7 महिने. तर आता 9वातून 7 गेले, इथं किती राहतात, 2. आणि वर्षामधून आपल्याला काय करायचं, वर्ष वजा करायचं. आता इथे 5 आहे, 5तून 0 गेले, खाली 5च राहतात. इथे 2 आहेत, इकडून हातचा घेऊन इथं 12 होतात, 12तून 9 गेले, खाली 3 राहतात. इथे शिल्लक 9 राहतात, 9तून 9 गेले 0 आणि 1तून 1 गेला 0. तर दोनामधून 1 गेला, खाली 1 शिल्लक राहतो. 9मधून 7 गेले, 2 शिल्लक राहतात. आणि इथं आपल्याला 5मधून 0 गेले, 5 शिल्लक राहतात. इथे दोनामधून 9 जात नाही म्हणून आपल्याला हातचा घेऊन इथं 12 होतात. 12तून 9 गेले, खाली 3 राहतात. इथे 9तून 9 गेले, 0 राहतात आणि 1तून 1 गेला, खाली 0च राहतात. तर अशा प्रकारे हे आपलं काय आलं, आजचं वय आलं. म्हणजे रामचं आजचं वय काय आहे, तर रामचं आजचं वय आलं 35 वर्ष 2 महिने आणि 1 दिवस हे आजचं वय आलं. आता हे एकदम साधं उदाहरण होतं. इथे काय होतं, दिवसामधून दिवस वजा होत होते, महिन्यामधून महिने वजा होत होते, म्हणून हे खूप सोपं उदाहरण होतं. तर आता आपण थोडंसं अवघड उदाहरण घेऊया. आपल्याला या उदाहरणामध्ये शालूची जन्मतारीख दिलेली आहे. शालूची जन्मतारीख आहे 13/10/1992. तर तिचं काय करायचं आहे, आपल्याला आजचं वय काढायचं आहे. तर आजची तारीख आहे 2/9/2025, 2025. तर नेहमीसारखंच आपल्याला काय करायचं आहे, आजच्या तारखेमधून जन्मतारीख काय करायची, वजा करायची. इथे मी दिवस आणि महिना आणि वर्ष लिहून घेतलेलं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथं पहिल्यांदा आजची तारीख लिहून घ्यायची. आजची तारीख किती आहे, तर 2/9/2025. आणि या आजच्या तारखेमधून आपल्याला जन्मतारीख वजा करून घ्यायची. जन्मतारीख किती आहे, 13/10/1992, 1992. तर यांची काय करायची, आपल्याला वजाबाकी करून घ्यायची. यांची काय करायची, वजाबाकी करायची. तर आता वजाबाकी करताना आपल्याला काय करायचं आहे, डावीकडून सुरुवात करायची. तर इथे 2 आहेत आणि इथे 13 आहेत, तर 2 मधून 13 वजा होत नाहीत, म्हणून आपल्याला शेजारून हातचा घ्यायचा. तर शेजारून हातचा घेताना आपल्याला इथे हा महिना आहे, म्हणून आपल्याला हातचा घेताना एक महिना इथं हातचा घ्यायचा. म्हणजेच एक महिना इथे घेतल्यानंतर आपल्याला महिन्याचे दिवस इथं लिहून घ्यायचे. मग एका महिन्याचे दिवस इथं जो महिना असेल त्या महिन्याचे दिवस आपल्याला इथं घ्यावे लागणार. समजा इथं जर फेब्रुवारी महिना असेल तर 28 दिवस फेब्रुवारीचे घ्यावे लागतील. इथे समजा 30 दिवसांचा महिना असेल तर 30 दिवस इथं घ्यावे लागतील. 31 दिवसांचा महिना असेल तर 31 दिवस इथं घ्यावे लागतील. आता हा 9वा महिना आहे, म्हणजे हा सप्टेंबर महिना आहे, हा 30 दिवसांचा आहे, म्हणून आपल्याला इथं 30 दिवस घ्यायचे. 30 दिवस हातचे घ्यायचे आणि प्लस हे 2, म्हणजे हे किती झाले, 32 झाले. तर आता आपल्याला इथे 32 मधून 13 वजा करायचे, शिल्लक राहतात खाली 19. आता इथे इकडे एक महिना हातचा घेतलेला आहे, म्हणून इथे किती उरणार आहेत, 8 महिने उरणार आहेत. इथे 8 महिने उरले. आता 8 महिन्यातून 10 महिने वजा होत नाही, म्हणून आपल्याला इकडून शेजारी वर्ष आहे, वर्षाकडून काय करायचं आहे, एक हातचा घ्यायचा आहे. पण जेव्हा आपण वर्षाकडून हातचा घेतो तेव्हा एक वर्ष म्हणून हातचा घेतो. एक वर्ष म्हणजेच किती, 12 महिने, म्हणून आपल्याला इथे वर्षाचं रूपांतर महिन्यांमध्ये करायचं, म्हणजे इथं 12 महिने झाले. 12 महिने आणि हे 8 महिने किती होतात, एकूण 20 महिने.
20 महिने. आता 20 महिन्यामधून 10 महिने वजा करायचे, शिल्लक राहतात 10. आता इथे आपण इकडे एक वर्ष हातचा घेतला म्हणून इथं शिल्लक राहतात 2024. एक वर्ष कमी झालं म्हणून 2024. आता 2024 मधून 1992 काय करायचे, वजा करायचे. आता 4तून 2 गेले, खाली 2 राहिले. 2तून 9 जात नाही म्हणून हातचा घेऊन इथं 12 झाले. 12तून 9 गेले, खाली किती राहिले 3. त्यानंतर इथे 9तून 9 गेले 0, 1तून 1 गेला 0. तर अशा प्रकारे शालूचं वय हे आपल्याला मिळालं आहे आजचं. तर शालूचं आजचं वय किती आहे तर 32 वर्ष 10 महिने आणि 19 दिवस. शालूचं आजचं वय 32 वर्ष 10 महिने आणि 19 दिवस एवढं आहे. तर आता इथे आपण हे वय काढताना काय केलेलं आहे, इथे 2 आहेत, 2तून 13 वजा होत नाही म्हणून काय केलं आपण शेजारून हातचा घेतला. पण शेजारून हातचा घेताना तो महिन्यामध्ये आहे म्हणून महिन्यांचे दिवस किती असतात, 30, 28, 31 यापैकी महिन्यांचे दिवस असतात. आता महिन्यांचे दिवस किती घ्यायचे, तर इथे कोणता महिना आहे तर हा 9वा महिना आहे. हा 9वा महिना 30 दिवसांचा आहे म्हणून आपण इथे 30 दिवस घेतले आणि हे 30 आणि हे 2 32, 32 मधून 13 गेले, शिल्लक राहतात 19. आता इकडे एक हातचा घेतला एक महिना म्हणून इथं शिल्लक 8च राहतात. 8 महिन्यांमधून 10 महिने वजा होत नाही म्हणून आपल्याला इकडून शेजारून काय करायचंय, हे हातचा घ्यायचा आहे. पण इथून हातचा घेताना काय करायचंय, हे वर्षामध्ये आहे म्हणून आपल्याला एका वर्षाचे 12 महिने होतात म्हणून इथं 12 महिने घेतले आणि हे 12 आणि हे 8 एकूण 20 महिने झाले आणि 20 मधून 10 गेले, खाली 10 शिल्लक राहतात. आता इथे एक वर्ष इकडे घेतल्यामुळं इथं 2024 वर्ष झालं. तर 2024 मधून 1992 वजा केले तेव्हा आपल्याला 32 शिल्लक राहतात. म्हणून हे शालूचं आजचं वय आहे 32 वर्ष 10 महिने आणि 19 दिवस. तर अशा प्रकारे आज आपण जन्मतारखेवरून वय कसे काढायचे हे शिकलो आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून सांगा, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.